नमस्ते मुलांनो, इयत्ता पाचवी विषय गणित यामध्ये प्रकरण आठ विभाज्य आणि विभाजक या प्रकरणाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर बघा मुलांनो, आपण प्रकरणाला सुरुवात करूया आणि प्रकरणामध्ये आज आपण प्रथम प्रस्तावना पाहणार आहोत. बघा मुलांनो, या पाठामध्ये आपण आज विभाज्य, विभाज्यतेच्या कसोट्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या व मूळ संख्या शोधण्याची पद्धत यांचा अभ्यास करणार आहोत. तर बघा आज आपल्याला काय काय करायचं आहे, तर विभाज्य, विभाज्यतेच्या कसोट्या, मूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या व मूळ संख्या शोधण्याची पद्धत कोणती आहे याचा अभ्यास आपण या पाठामध्ये करणार आहोत. आपण पाठाला सुरुवात करूया मुलांनो. बघा मुलांनो, आपल्याला या पाठाचं स्पष्टीकरण पाहायचं आहे आणि या पाठामध्ये एक मुलगा आहे जो दादाला दादा त्याला म्हणतो की माझ्याकडे बारा पेढे आहेत, किती कितीच्या गटात पेढे वाटले तर एकही पेढा शिल्लक राहणार नाही. तर बघा हा मुलगा त्याच्या दादाला म्हणतोय की दादा माझ्याकडे बारा पेढे आहेत. बघा इथे दिसतंय आपल्याला चित्रांमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. तर बघा मुलांना, बारा पेढे आपल्याला चित्रामध्ये दिसत आहेत आणि किती कितीच्या गटामध्ये ते पेढे वाटले तर एकही पेढा उरणार नाहीये, बघा शिल्लक राहणार नाहीये. तर आपण पाहूया, तो संजू म्हणतो वाटायचे म्हणजे भागायचे, एकही पेढा शिल्लक राहणार नाही म्हणजे बाकी शून्य राहील. तर बरोबर आहे त्याचं. संजू त्याच्या दादाला म्हणतो की वाटायचे म्हणजे काय करायचं तर भागायचे, म्हणजे एकही पेढा शिल्लक राहणार नाही, बाकी शून्य राहील. अंजू म्हणते दोनच्या पाड्यात बारा येतात म्हणजे पेढ्यांचे दोन दोनचे गट करता येतील. तर अंजू बोलते की दोनच्या पाड्यामध्ये बारा येतात. आपण भागाकार करायचं म्हटल्यावर मुलांनो आपण काय करतो, पाढे म्हणतो. मग ती अंजू मुलगी म्हणते की दोनच्या पाड्यामध्ये बारा येतात, मग आपल्याला काय करावे लागले, दोनचे गट करावे लागणार. मंजू म्हणते तीनच्या पटीत बारा येतात म्हणजे तीन तीनचे पण गट करता येतील, बरोबर आहे ना की अं, आणि सागर जो आहे तो म्हणतो चार चारचे पण गट करता येतील. आणि त्या म्हणते पाच पाचचे पण गट करता येतील का, तर मंजू म्हणते नाही, कारण पाचच्या पाड्यामध्ये बारा येत नाही. बघा जी बारा ही संख्या आहे ती ज्या पाड्यामध्ये येते ते गट आपण करू शकतो. म्हणजे इथे आपल्याला दिलेलं आहे की चारचे गट होतील, तीनचे गट होतील, दोनचे गट होतील, पण पाचचे गट करता येतील का, तर नाही येणार. बरोबर उत्तर दिलेलं आहे मंजूने की कारण पाचच्या पाड्यामध्ये बारा येत नाही.
पाचच्या पाड्यामध्ये बारा येत नाही. सहा न बाराला भाग जातो म्हणून सहाचे सुद्धा देखील गट करता येतील असं अंजू म्हणते. म्हणजेच बघा मंजू म्हणते सात, आठ, नऊ, दहा, अकराचे गट करता येणार नाही, कारण या संख्यांच्या पाड्यांमध्ये बारा येत नाही. आपण जर बघितलं तर बारा ही संख्या पाच, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा या पाढ्यांमध्ये बारा ही संख्या येत नाही, म्हणून आपण गट करू शकत नाही, आपल्याला ते गट करता येणार नाही, कारण या संख्यांच्या पाड्यांमध्ये बारा येत नाही. संजू म्हणतो बाराचा एक गट करून देखील एकाला देता येईल. बाराचाच एक गट केला तर एका मुलाला देता येईल. एक एक पेढा बारा जणांना देखील वाटता येईल. दादा म्हणतो छान विचार केला तुम्ही. एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा या सर्व संख्यांनी बाराला निशेष भाग जातो. बघा म्हणजेच बाकी शून्य उरते, म्हणून या सर्वांना बाराचे विभाजक किंवा अवयव असे म्हणतात. तर बघा बाराचे विभाजक, विभाजक म्हणजे काय, तर बाराचे विभाजक म्हणजे काय, अवयव म्हणजे काय, तर बाकी शून्य राहते, त्यांनी निशेष भाग जातो. कसा भाग जातो? निशेष भाग जातो, म्हणजेच बाकी काही राहत नाही. बाराला ह्या संख्यांनी बघा एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा या संख्यांनी बारा या संख्येला भाग जातो व निशेष भाग जातो, म्हणजे बाकी शून्य राहते. बघा शून्य उरते, म्हणून या सर्वांना बाराचे विभाजक किंवा अवयव असे म्हणतात. नक्कीच तुम्हाला समजलं असेल. आपण पुढे पाहूया मुलांनो, विभाजक म्हणजे काय समजलं आहे तुम्हाला? व्हेरी गुड. पुढे जाऊया. याचप्रमाणे एक दोन तीन एक दोन चार आठ सोळा हे सोळाचे विभाजक आहे. तर बघा सोळा या संख्येचा जर आपण विचार केला तर सोळा या संख्येला सुद्धा बघा भाग कशाने जातो, तर एक या संख्येने निशेष भाग जातो. दोन, चार, आठ आणि सोळा या संख्यांना निशेष भाग जातो, म्हणून सोळा आहे, सोळाचे हे काय आहेत? विभाजक आहेत. विभाजक म्हणजे काय आता अजून जाणून घेणार आहोत आपण. दादा म्हणतो भाजक व भाज्य म्हणजे काय हे तुम्हाला माहित आहे का? पण विभाजक म्हणजे काय हे माहित आहे का? आता बघा विभाज्य आणि विभाजक म्हणजे काय, भाजक व भाज्य म्हणजे काय तुम्हाला माहित आहे, पण विभाजक म्हणजे काय हे माहित आहे का? तर बघा अंजू म्हणते विभाज्य म्हणजे काय हे माहित नाही, पण भाज्याशी त्याचा संबंध असावा.
अगदी बरोबर म्हणते ती, विभाज्य म्हणजे काय ते माहित नाहीये, बरोबर, पण भाज्याशीच संबंधित असणार आहे. मग उदाहरणाद्वारे मी समजावून सांगतो. आता बघा दादा त्यांना सांगतो की उदाहरणातून आपण समजून घेणार आहोत. वीस भागिले पाच हा भागाकार तुम्हाला येतो ना, तर नक्कीच वीस भागिले पाच अगदी सोपा भागाकार आहे. आपण तो पाहूया उदाहरणांच्या द्वारे आणि आपल्याला समजून घ्यायचं की विभाज्य म्हणजे काय. तर अंजू म्हणते हो, वीसच्या, वीस या भाज्यास पाच या भाजकाने भागल्यास भागाकार चार येतो, मग बाकी काय राहते, शून्य राहते. बघा दादा म्हणतो जेव्हा भाजकाने भाज्याला भागल्यावर बाकी शून्य उरते तेव्हा त्या भाज्या भाज्यालाच विभाज्य असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी वीस ही संख्या पाच ने विभाज्य आहे. आता एकवीस भागिले पाच हा भागाकार बघा, एकवीस ला पाच ने भागल्यावर बाकी एक उरते, म्हणजेच एकवीस ही संख्या पाच ने विभाज्य नाही, पाच ला विभाज्य नाही. वेगळ्या शब्दात जेव्हा भागाकार बाकी शून्य उरते तेव्हा भाजकाला विभाजक आणि भाज्याला विभाज्य असे म्हणतात. बघा आता अजून एक उदाहरण पाहणार आहोत. चौऱ्याऐंशी खडू आहेत, त्याचे सहा सहाचे गट होतील का? चौऱ्याऐंशीचे खडू आहेत, चौऱ्याऐंशी हे खडू आहेत आणि त्या खडूंचे काय होणार आहे, सहा सहाचे गट होणार आहेत का ते बघायचं आहे. तर बघा आपण उदाहरण पहिलं पाहिलं, दादाने सांगितलं की वीस भागिले पाच हा भागाकार होतो का, तर नक्कीच बघा वीस भागिले पाच हा भागाकार होतो आणि पाचाच्या पाड्यात वीस येतात, म्हणून वीस ने असे पाच ने वीसाला भाग गेल्यावर उत्तर काय येतं, चार, म्हणजेच बाकी शून्य उरते. म्हणजेच बघा जेव्हा भाजकाने भाज्याला भागा भागल्यावर बाकी शून्य उरते तेव्हा त्या भाज्यालाच विभाज्य असे म्हणतात. म्हणजेच या ठिकाणी वीस ही संख्या काय आहे, बघा वीस ही संख्या काय आहे, पाच ने विभाज्य आहे, विभाज्य आहे. आता एकवीस भागिले पाच हा भागाकार करून पाहू. एकवीस ला पाच ने भागल्यावर बाकी शून्य, सॉरी बाकी एक उरते, म्हणजेच एकवीस ही संख्या पाच ने विभाज्य नाही, विभाज्य नाही. पूर्ण भाग जातोय का, नाही जातोय. वेगळ्या शब्दात म्हणजेच जेव्हा भागाकाराची बाकी शून्य उरते तेव्हा भाजकाला विभाजक, भाजकाला काय म्हणतात, विभाज्य, आणि भाज्याला विभाज्य असे म्हणतात. आता पुढे आपल्याला अजून एक उदाहरण पाहायचंय मुलांना. चौऱ्याऐंशी खडू आहेत आणि त्याचे आपल्याला काय करायचे, सहा सहाचे गट होतात का ते पाहायचं आहे. बघा मुलांनो, सूरज म्हणतो मी सहा न भागून बघतो. आता चौऱ्याऐंशी ला कितीने भागायचे, सहाने.
निशेष भाग जातो व भागाकार चौदा येतो. त्याने भागाकार करून पाहिला म्हणजेच सहा सहाचे चौदा गट तयार होतील. येथे चौऱ्याऐंशी हा काय आहे? विभाज्य आहे आणि सहा हा विभाजक सहा हा विभाजक आहे. बघा त्या मुलाने काय केलंय, चौऱ्याऐंशी त्या मुलाने काय केलंय, चौऱ्याऐंशी भागिले सहा केलेले आहेत. बघा सहा केल्यानंतर जे उत्तर मिळालेलं आहे, बघा जे उत्तर मिळालेलं आहे ते किती आहे? चौदा, बरोबर. तर चौदा उत्तर मिळाल्यानंतर सहाने भागून बघतो, चौऱ्याऐंशी ला सहाने निशेष भाग जातो व भागाकार किती येतोय? चौदा. बघा आपलं उत्तरही चौदा आलेलं आहे. म्हणजेच सहा सहाचे चौदा गट तयार होतील. येथे चौऱ्याऐंशी हा काय आहे? विभाज्य आहे आणि सहा हा काय आहे? विभाजक आहे. चौऱ्याऐंशी हा काय आहे? विभाज्य, चौऱ्याऐंशी, बरोबर. आणि सहा हा काय आहे? विभाजक. लक्षात ठेवायचंय मुलांना की सहा हा विभाजक आहे आणि चौऱ्याऐंशी हे विभाज्य आहे. तर लक्षात ठेवायचंय की ज्याने भागायचा आहे तो विभाजक असतो आणि ज्याला भागायचा आहे तो विभाज्य असतो. आपण पुढे पाहूया मुलांना. आता बघा दादा म्हणतो खडूंची संख्या सहा, बारा, अठरा, छत्तीस आणि चौऱ्याऐंशी अशी असेल तर सहा सहाचे गट करून ते खडू संपतील. म्हणजेच सहा, बारा आणि अठरा हे काय आहेत? छत्तीस, चौऱ्याऐंशी या संख्या सहानं विभाज्य आहेत किंवा त्या संख्यांना सहानं निशेष भाग जातो. खडूंची संख्या सहानं विभाज्य आहे का ते पाहण्यासाठी खडूंच्या संख्येला सहाने भागून पाहावं. म्हणजे पाहिलं आपण बाकी शून्य असेल तर ती संख्या सहाने विभाज्य असते. तीनच्या पाड्यात येणाऱ्या प्रत्येक संख्येला तीन न निशेष भाग जातो किंवा त्या संख्या तीन न विभाज्य असतात. तीन तसंच सातच्या पाड्यातील संख्या सात न विभाज्य असतात आणि नऊच्या पाड्यातील संख्या नऊ न विभाज्य असतात. बघा विभाज्य म्हणजे काय? पूर्ण भाग जातो. विभाज्य म्हणजे काय समजून घ्यायचं मुलांना की तीनचा पाडा असू दे, सातचा पाडा असू दे किंवा नऊचा पाडा असू दे, त्या पाड्यामधील ज्या संख्या आहेत मुलांना त्या संख्यांना निशेष भाग जातो, निशेष भाग जातो आणि मग त्यामुळे त्या संख्या तीन न विभाज्य असतात, तीन न विभाज्य असतात, सात न विभाज्य असतात किंवा नऊ ने विभाज्य असतात. तर विभाज्यता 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 ही संकल्पना आपण व्यवहारातही वापरतो. मी काही प्रश्न विचारतो त्यावरून तुमच्या हे लक्षात येईल. माझ्याजवळ दोनशे मिलीलिटरचा माप आहे.
याच्या साहाय्याने मला एक लिटर दूध मोजता येईल का? तर बघा दोनशे लिटरचं काय आहे, माप आहे माझ्याकडे आणि आपल्याला त्याच्या साहाय्याने दूध मोजता येईल का? तर सूरज म्हणतो एक लिटर म्हणजे एक हजार मिली. एक हजार मिली, एक लिटर म्हणजे किती? एक हजार मिली. एक हजार बरोबर दोनशे गुणिले पाच म्हणजेच एक हजार ही संख्या दोनशे न विभाज्य आहे. म्हणून दोनशे मिलीलिटरच्या मापानं एक लिटर दूध मोजता येईल. दोनशे मिलीची पाच माप म्हणजे एक लिटर दूध होय. तर बघा इथे उदाहरणामध्ये आपल्याला समजावून सांगितलेलं आहे मुलांना की इथे दोनशे काय दिलेले आहे, दोनशे गुणिले पाच म्हणजेच हजार होतात मुलांना. एक लिटर म्हणजे किती? एक हजार मिलीलिटर. तर एक हजार ही संख्या दोनशे न विभाज्य आहे, म्हणजेच दोनशे मिलीलिटरच्या मापानं एक लिटर दूध काय करता येतं, मोजता येतं. तर नक्कीच दोनशे मिलीची पाच माप, पाच माप म्हणजेच एक लिटर दूध. दोनशे मिलीलिटर, दोनशेची मिलीलिटरची पाच माप म्हणजेच एक लिटर दूध होय. अगदी सोपं आहे. विभाज्य म्हणजे काय, विभाजकता म्हणजे काय, आपण पाहूया पुढे. बघा बघा मुलांनो, अंजू म्हणते दीड लिटर म्हणजे पंधराशे मिली. पंधराशे ही संख्या दोनशेच्या पटीत नाही, म्हणजेच पंधराशे ही संख्या दोनशे न विभाज्य नाही, म्हणून दोनशे मिलीच्या मापानं दीड लिटर दूध मोजता येणार नाही. बघा दीड लिटर दूध मोजता येणार नाही. एक हजार एक लिटर दूध होतं तेव्हा आपण मोजू शकत होतो, पण दीड लिटर दूध आपल्याला मोजता येणार नाही. दीड लिटर म्हणजेच किती? पंधराशे मिलीलिटर. आणि पंधराशे ही संख्या दोनशेच्या पटीमध्ये नाहीये. बघा दोनशेनी त्याला निशेष भाग जात नाही, म्हणजेच पंधराशे ही संख्या दोनशे न विभाज्य नाही, म्हणून दोनशे मिलीच्या मापानं दीड लिटर दूध मोजता येणार नाही. दादा म्हणतो माझ्याकडे चारशे ग्रॅम चणे आहेत. आता अजून पुढचं उदाहरण पाहणार आहोत. माझ्याकडे चारशे ग्राम काय आहेत? चणे आहेत. मला साठ साठ ग्रॅमच्या चण्यांच्या पुड्या करायच्या आहेत. साठ साठ ग्रामच्या चण्याच्या पुड्या करायच्या आहेत मुलांनो. बघा आता त्या करता येतील का साठ साठ ग्रामच्या? तर अंजू म्हणते नाही, कारण चारशे ही संख्या साठ न विभाज्य नाही. दादा म्हणतो आणखी कमीत कमी किती चणे आणले म्हणजे साठ ग्रॅमची एक पुडी याप्रमाणे पुड्या करता येतील. तर साठ ग्रॅमची पुडी करण्यासाठी आणखी किती चणे आणावे लागणार आहेत? तर अंजू म्हणते चारशे नंतर लगेच येणारी साठ न विभाज्य असणारी संख्या आपल्याला काय करावी लागणार आहे, शोधावी लागणार आहे. मग साठ गुणिले सहा बरोबर तीनशे साठ ही संख्या साठ न विभाज्य आहे, पण चारशे न काय आहे, लहान आहे.
म्हणून साठ गुणिले सात बरोबर चारशे वीस, म्हणून आणखी वीस ग्रॅम चणे आपल्याला काय करावे लागणार आहे, आणावे लागणार आहेत आणि सात पुडी करता येतील. म्हणजेच चारशे वीस ग्रॅम काय करावे लागणार आहेत, चणे आपल्याला घ्यावे लागणार आहेत आणि त्याच्या सात पुड्या बांधता येणार आहेत. नक्कीच मुलांना तुम्हाला हे समजतंय. पाहूया आपण आता पुढे बघूया आपण विभाज्यतेच्या कसोट्या. तर बघा विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे काय मुलांनो, तर दोनच्या पाड्याचे निरीक्षण करून एकक स्थानी, बघा आता आपण आता दोनच्या पाड्याचे जर आपण निरीक्षण केले, बघा मुलांनो दोनच्या पाड्याचे आपण निरीक्षण केले तर एकक स्थानी कोणकोणते अंक येतात ते बघूया. आपण दोनचा पाडा लिहून घेऊया का आधी, दशक आणि एकक, बरोबर. तर अशा पद्धतीने आपण मांडून घेणार आहोत. बे के बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव अठरा आणि बे दहा वीस. तर बघा हे एकक स्थानचे अंक आपण लक्षात घ्यायचे आहेत, निरीक्षण करायचे आहेत. बघा इथे दोन चार सहा आठ शून्य, परत दोन चार सहा आठ शून्य. पाहूया आपण काय असणार आहे. बघा दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा वीस. तर आपण हा पाढा पाहूया. एकक स्थानी शून्य आलेला आहे, दोन आलेले आहे, चार आलेले आहे, सहा आलेले, आठ आणि परत शून्य, म्हणजे हेच नंबर आलेले आहेत. म्हणून ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्या संख्या दोनने विभाज्य असतात, म्हणजेच त्या संख्येला दोनने भाग जातो. ही दोनने विभाज्यतेची कसोटी आहे. बघा दोनने विभाज्यतेची कसोटी समजून घेण्यासाठी मुलांना आपल्याला दोनचा पाढा येतो का ते पहिले पाहायचं आहे. दोनचा पाढा आपण इथे पाहिलेला आहे आणि या पाढ्यामध्ये एकक स्थानचे अंक आपल्याला पाहायचे आहे. जसं आपण पाहिलं की एकक स्थानी शून्य आलेला आहे, दोन आहे, चार आहे, सहा आहे आणि आठ आहे. नक्कीच हा परत शून्य आहे, त्यामुळे एकदाच शून्य घेतलेला आहे आपण. तर दोनच्या पाढ्यामध्ये बघा आता मुलांनो, दोनच्या पाढ्यामध्ये हे एकक स्थानी अंक आलेले आहेत, शून्य दोन चार सहा आणि आठ हे अंक आहेत. म्हणून ज्या संख्याच्या एकक स्थानी हे अंक असतील त्या संख्या दोन्ही विभाज्य असतात. दोन्ही विभाज्य म्हणजे त्यांना दोन्ही भाग जातो, भाग जातो दोन्ही, म्हणून त्या दोनने विभाज्यतेची कसोटी आहे. मग ही दोनने विभाज्यतेची काय आहे, कसोटी आहे मुलांनो, की ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ हे अंक असतात त्या संख्या संख्या दोनने विभाज्य असतात, म्हणजे त्या संख्येला दोनने भाग जातो. ही दोनने विभाज्यतेची कसोटी आहे. समजलं मुलांनो? गुड.
पुढे पाहूया आपण. तसेच बावन्न, चौऱ्याहत्तर, ऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याण्णव या संख्यांना दोनने निशेष भाग जातो किंवा नाही हे बघूया. आता या संख्येला दोन्ही भाग जातो का ते पाहायचं आहे. बघा, बावन्न भागिले दोन बरोबर सव्वीस, चौऱ्याहत्तर भागिले दोन बरोबर सदोतीस, ऐंशी भागिले दोन म्हणजेच चाळीस उत्तर येतं मुलांनो, शहाण्णव भागिले दोन बरोबर अठ्ठेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव भागिले दोन बरोबर एकोणपन्नास. आता आपण पाहिले की बावन्न, चौऱ्याहत्तर, ऐंशी, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव या संख्यांना दोनने निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातोय. आणि या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, शून्य, सहा आणि आठ ही संख्या आहे. तर बघा, म्हणून ही संख्या दोनने विभाज्य आहे. बघा, यांच्या एकक स्थानी पाहिलं असेल मुलांना तुम्ही, एकक स्थानी पाहायचंय. इथे दोन आहेत, इथे चार आहेत, इथे एकक स्थानी आठ आहे, परत इथे सहा आहेत, इथे आठ आहे. तर बघा मुलांनो, यांच्या एकक स्थानी किती आहेत? दोन, चार, शून्य, सहा, आठ या संख्या आहेत. म्हणून त्यांना दोननी काय होतोय? निशेष भाग जातोय, म्हणजेच पूर्ण भाग जातोय मुलांनो. तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की ह्या दोनने विभाज्य आहेत. या संख्या काय आहेत? दोनने विभाज्य आहेत. बघा आता मुलांना पुढे पाहूया आपण. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस. पाचची पट आहे बघा मुलांना, पाचचा पाढा आपण इथे पाहतोय. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस आणि पन्नास या संख्या पाचच्या पटीतील आहेत. या संख्यांच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हाच अंक आहे. या संख्या पाचने विभाज्य आहेत. म्हणून ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतात त्या संख्या पाचने विभाज्य असतात. ही पाचने विभाज्यतेची कसोटी आहे, कसोटीचा हा नियम आहे. बघा मुलांनो, आपण पाच या संख्येचा विचार करणार आहोत. पाचचा हा पाढा आपण इथे पाहिलेला आहे मुलांनो. पाचचा काय आहे पाढा इथे आपण पाहिलेला आहे. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सात तीस, पाच सात पस्तीस, पाच आठ चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस आणि पाच दहा पन्नास. तर बघा मुलांनो, पाचचा पाढा लिहिल्यानंतर आपल्या जर आपण निरीक्षण केलं असेल तर आपल्या लक्षात आलेलं असेल मुलांनो की पाच या संख्येच्या पटीतील ह्या संख्या आहेत आणि या संख्येच्या एकक स्थानी शून्य आणि पाच हे दोनच अंक आलेले आहे, या संख्या आलेल्या आहे. म्हणजेच या संख्या पाच ने काय आहे, विभाज्य आहेत. म्हणून ज्या संख्यांच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हे अंक असतात त्या संख्या पाचने काय असतात, विभाज्य असतात. आणि ही पाचने विभाज्यतेची काय आहे, कसोटीचा हा नियम आहे मुलांनो. समजलाय तुम्हाला? Very good. आपण पुढे जाऊया.
बघा मुलांनो, आपण पुढे पाहणार आहोत उदाहरणार्थ सातशे सॉरी सातशे पंच्याऐंशी, एक हजार तीनशे पासष्ट, दोन हजार तीनशे सत्तर इत्यादी. आता दहाचा पाढा पाहूया. दहाचा पाढा अगदी सोपा आहे मुलांनो. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद आणि शंभर. तर बघा मुलांनो, यामध्ये एकक स्थानी फक्त शून्य आहे. त्या दहाने विभाज्य संख्या आहे. दहाने या संख्यांना भाग जातो. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो त्या संख्या दहाने विभाज्य असतात. ही दहाने विभाज्यतेची काय आहे मुलांनो, कसोटी आहे. बघा पाचशे ऐंशी, सात हजार नऊशे दहा या संख्यांच्या एकक स्थानी शून्य आहे. बघा या म्हणून या संख्या दहाने विभाज्य आहे. जसं आपण दोन ची विभाज्यची कसोटी पाहिली, पाच ची विभाज्यतेची कसोटी पाहिली, तशीच ही दहाची विभाज्यतेची कसोटी आहे. तर बघा मुलांनो, दहाचा पाढा आपण पाहिला आणि त्या पाढ्यामध्ये आपण पाहिलं तर प्रत्येक एकक स्थानी काय आहे, शून्य आहे. म्हणजेच दहाने त्यांना निशेष भाग जातो. उदाहरणार्थ या काही संख्या आहेत पाचशे ऐंशी, सात हजार नऊशे दहा या संख्येच्या एकक स्थानी सुद्धा आपल्याला दिसतोय की शून्य आहे, म्हणून या संख्या दहाने विभाज्य आहेत. समजलं असेल मुलांनो. आता आपण पुढे मूळ संख्या आणि संयुक्त संख्या म्हणजे काय पाहणार आहोत. तर बघा मुलांनो, खालील तक्त्यात काही संख्या व त्या संख्यांचे सर्व विभाजक दिले आहे. इथे काय दिलेले आहे, संख्या दिलेल्या आहेत मुलांनो आणि हे विभाजक दिलेले आहे. तर आपण पहिले संख्या पाहूया. दोन ही संख्या आहे मुलांनो आणि त्याचे विभाजक आहे एक आणि दोन. त्यानंतर तीन ही संख्या आहे, त्याचे विभाजक आहे एक आणि तीन. चार ही संख्या आहे मुलांनो, चार मध्ये बघा चार या संख्येचे एक, दोन आणि चार हे विभाजक आहे. पाच या संख्येचे विभाजक आहे एक आणि पाच. विभाजक म्हणजे त्यांना भाग जातो. बघा या संख्येला म्हणजे या संख्यांमध्येच सॉरी या संख्यांच्या पाढ्यांमध्येच ही संख्या असते आणि त्याने पूर्ण भाग जातो. सहा या संख्येचे विभाजक आहे एक, दोन, तीन आणि सहा. इथे अकरा ही संख्या दिलेली आहे मुलांनो, एक आणि अकरा हे दोनच विभाजक आहे. बारा या संख्येचे एक, दोन, तीन, चार आणि सहा हे विभाजक आहे. सोळा या संख्येचे विभाजक पाहूया मुलांनो, एक, दोन, चार आणि आठ. त्यानंतर एकोणीस या संख्येचे विभाजक पाहणार आहोत मुलांनो, एक आणि एकोणीस. पुढचे पंचवीस या संख्येचे विभाजक पाहणार आहोत आपण, एक आणि पाच. तर बघा मुलांनो, आपण विभाजक पाहिले की या तक्त्यातून आपल्याला समजलेलं आहे की संख्या कोणती आहे आणि त्याचे विभाजक कोणते आहेत. आता दादा तक्त्यावरून काय लक्षात येते? दादा विचारतो मुलांना की तक्त्यावरून काय समजलं तुम्हाला? तर उत्तर देतो अजय, प्रत्येक संख्येचा एक हा विभाजक आहे. काही संख्यांचे एक व स्वतः ती संख्या हे विभाजक असे दोनच विभाजक आहे. जसे तीनचे विभाजक फक्त एक व तीन ही संख्या आहे. बघा आपण जर विचार केला, आपण लक्ष दिलं तर ह्या संख्येचे काय आहे विभाजक? प्रत्येक संख्येमध्ये एक हा लिहिलेला आहे, एक हा फिक्स आहे, दिसतोय आपल्याला? एक हा काय आहे? विभाजक आहे. काही संख्यांचे एक व ती स्वतः संख्या काय आहे? विभाजक आहे. जसं हा आहे, हा आहे, हा आहे ही संख्या, बरोबर. त्यानंतर ही संख्या आहे आणि ही संख्या आहे. तर सॉरी ही नाही येणार, म्हणजे ती संख्या आणि एक असे विभाजक आहे, बरोबर. जसे तीनचे विभाजक फक्त एक व तीन आहे. आपण पाहिलं की तीनचे विभाजक कोण आहे? एक आणि ती संख्या. तर हे लक्षात आलेलं आहे या तक्त्यावरून मुलांना. अजय सांगतो ज्या संख्येचे एक व ती संख्या असे दोनच विभाजक असतात, बघा ती मूळ संख्या असते. आता मूळ संख्या म्हणजे काय? बघा खूप मोठा प्रश्न आहे, त्याचं उत्तर अगदी सोपं आहे. पण ज्या संख्येचे एक, ज्या संख्येचे एक व ती संख्या हे विभाजक असतात, विभाजक असतात ती मूळ संख्या असते. बघा म्हणजे मूळ संख्या कोणती आहे? तर दोन ही मूळ संख्या आहे, तीन ही मूळ संख्या आहे, पाच ही मूळ संख्या आहे. त्यानंतर अकरा ही मूळ संख्या आहे, एकोणीस ही सुद्धा मूळ संख्या आहे. म्हणजे ती संख्या आणि अजून एक हे दोनच जर विभाजक असतील तर ती संख्या मूळ संख्या असते. समजलं मुलांना? पुढे जाऊया. अजय म्हणतो चार, सहा, सोळा अशा संख्यांना दोन पेक्षा अधिक विभाजक असतात. मग त्या संख्यांना काय म्हणतात? ज्याला जास्त विभाजक आहे त्या संख्या काय म्हणतात? तर बघा दादा म्हणतो, उत्तर देतो दादा की चार, सहा, सोळा अशा संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. मग मूळ संख्या आपण पाहिले की मूळ संख्या म्हणजे काय, की ज्याचा एक आणि ती संख्या हेच विभाजक असतील. पण संयुक्त संख्या म्हणजे काय, की ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्येला संयुक्त संख्या असे म्हणतात. म्हणजे एक आणि एकापेक्षा जास्त. तर बघा एक, दोन, तीन, चार, इथे चार विभाजक आहे, इथे तीन विभाजक आहे, परत इथे एक, दोन, तीन, चार, पाच, पाच विभाजक आहे. म्हणजे एक आणि एकापेक्षा जास्त, दोन पेक्षा जास्त विभाजक असतील तर ती सय्या, संख्या कोणती असते? संयुक्त संख्या असे त्याला म्हणतात. दादा म्हणतो, आता बघा दादा म्हणतो एक ही संख्या संयुक्त आहे की मूळ संख्या आहे हे विचार करून सांगा. आता एक ही संख्या सगळीकडे आहे, सगळ्या वि-, सगळ्यांमध्ये विभाजक आहे. मग एक ही मूळ संख्या आहे की संयुक्त संख्या आहे? तर बघा विचार करून सांगायचे. तर बघा हा उत्तर देतो अजय. एक अजय हा उत्तर देतो की एक या संख्येला एक हा एकच विभाजक आहे, म्हणून मला तसं सांगता येत नाही. बघा अजय काय म्हणतो की एक या संख्येला एक हाच विभाजक आहे, म्हणून मला तसं सांगता येत नाही. एक या संख्येला काय एकच विभाजक आहे, मग मला सांगता येणार नाही. मग हा म्हणतो, दादा हा असं उत्तर देतो की बरोबर, एक ही संख्या मूळ संख्या मानत नाहीत आणि संयुक्त संख्या ही मानत नाही. म्हणजे एक ही मूळ संख्या ही मानत नाही आणि संयुक्त संख्याही मानत नाही. एक ही संख्या संयुक्तही नाही आणि मूळ संख्याही नाही. म्हणजे एक ही संख्या काय आहे, मूळ संख्या पण नाहीये आणि संयुक्त संख्या सुद्धा नाही. म्हणून दोन ही सर्वात लहान मूळ संख्या आहे. मग सगळ्यात लहान अशी संख्या कोणती आहे, तर दोन आहे.